चिंता प्रत्येकाला आहे, नाही असा व्यक्ती नाही, प्रत्येकाला चिंता आहे. पहा तुम्ही, जो विद्यार्थी अभ्यास करतोय त्याला नोकरी भेटेल का नाही चिंता, नोकरी भेटली आता छोकरी भेटन का नाही, ती नांदन का नाही, तिला लेकरू होईल का नाही चिंता, ते लेकरू जगल का नाही, ते चांगल्या शाळेत जातं का नाही, अभ्यास करतं का नाही, केला नोकरी भेटतं का नाही, त्याला पुन्हा छोकरी भेटते का नाही, ती सोनबाई आपला सांभाळ करते का नाही, सोनबाईने सांभाळ केला पण म्हातारपणी शुगर बीपी होऊ नये याची, झाली चांगला डॉक्टर भेटतो का नाही याची, भेटला बिल पाहून पण पुन्हा मरावं लागलं तर सुद्धा, बरं मेला स्वर्ग मिळेल का नरक मिळेल याची सुद्धा. तुम्ही म्हणताल एकदाचा माणूस मेला, लाकडात जाळला, चिंता गेली. माणूस मेल्यानंतर जर चिंता संपली असती तर मला असं वाटतं प्रत्येकाच्या पिंडाला कावळा शिवलाच असता. कळतंय ना तुम्हाला? झोपले का काय, जागे आहात ना? चिंता संपली असती तर प्रत्येकाच्या पिंडाला कावळा शिवला असता. काही हिच्या पिंडाभोवती डोमकावळे गारका घाली तिथं, पण नाही शिवत. याचं कारण ही चिंता. सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. मेल्यावर माणसाला जाळते तिचं नाव चिता, पण जिवंतपणी काही माणसं मेल्यागत जीवन जगतात, याचं कारण आहे ते म्हणजे चिंता. चिंता चिंता से घटे चतुराई. चिंता करत बसताल तुम्ही तर जिवंतपणी माणूस मेल्यागत आहे. एक वाक्य बोलू गोड, मेल्यानंतर माणसाच्या पिंडाला कावळा शिव अथवा न शिव, शिवलाच पाहिजे तो. एवढं चांगलं जीवन जगा. आपण मेल्याच्या नंतर पिंडाला कावळा फक्त शिवलाच नाही पाहिजे, तर शिवून आपल्या पिंडाभोवती कावळा लोळला पाहिजे. एवढं इमानदारीचं जगणं जगा आयुष्यभर आणि लोकांवर उपकार करत चला. आणि नंतर मोक्ष भिक्षा कोणी पाहिलाय? आपण आहे तोपर्यंत आपल्यासाठी एखाद्याने चांगले दोन शब्द बोलणं, तोंडावर तर कोणी चांगलं बोलतं रे, मागं लोक शिव्याच घालतात. आपल्या मागे सुद्धा लोकांनी आपले विषय चांगले शब्द बोलणं, आपले विषय आपलं गुणवान करणं, नाही कौतुक करू द्या, पण निदान आपले विषय कोणी वाईट तर नाही बोललं पाहिजे. एवढं तर चांगलं जगा. दिवसभर एवढे चांगले जगा, रात्री सुखाने झोप घेता आली पाहिजे. तारुण्यात एवढी चांगली जगा, म्हातारपण आनंदात गेलं पाहिजे. 4 महिने एवढे कष्ट करा, निदान 8 महिने सुखाने बसून खाताच आलं पाहिजे. नाही आळंदी पंढरपूरची वारी जमली हरकत नाही, उभ्या आयुष्यात एवढी इमानदारीचं जगणं जगा की पुन्हा एकदा या ज्ञानोबा तुकोबाच्या आणि या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात मला जन्म भेटला पाहिजे. एवढं इमानदारीचं जगणं.
ज्याच्या जीवनात इमानदारी आहे ना त्याला रात्री पडल्या पडल्या झोप लागते. ज्याच्या जीवनातली नीतिमत्ता ढासळली मग दाऱ्या वाटे येतं मोरी वाटे जातं. काही कष्टकरी पहा तुम्ही, गरीब लोकांचा आठवडा हजारात कडीला जातो, आठवडा हजारात कडीला जातो, बाजारासगट भाजीपाल्यासगट. आणि ज्याच्या जीवनातली नीतिमत्ता ढासळली मग येतच राहतात. 50 खोकेन काम एकदम ओके, पुरत नाही. लक्ष्मी नीतीची पाहिजे, कधीच धोका देणार नाही तुम्हाला ती. आणि नीतिमत्ता ढासळली तर मग दाऱ्या वाट येणार आणि मोरी वाट जाणार, मग दवाखान्याचीच भरती, मग हा रोग अन तो रोग, आमका रोग अन धमका रोग. त्यांना रोग होताना सुद्धा प्रोफेशनलच रोग होतात. मग छाटूर छुटूर सर्दी पडसं खोकलं हे रोगच होत नाहीत त्यांना. 3-3 गोळ्या खाते तरी रात्रीच्या 3-3 वाजेपर्यंत फॅनच्या 3-3 पात्याकडे पाहतेत, राईट साईडने फिरतो का लेफ्ट साईडने फिरतो, भीती पाहतेत मग ते रात्रीच्या 3-3 वाजेपर्यंत. या झोपडीत माझ्या फरचीवरी निजावे, एसीकडे पाहावे, कमरात गॅप व्हावे, पाहरे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या. या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. अरे श्रीमंताच्या आणि गरीबाच्या घरादारात बदल असेल, संसारात बदल नसतो. गरीबाच्या श्रीमंताच्या कपड्यात बदल असेल, शरीरात बदल नसतो. श्रीमंताच्या आणि गरीबाच्या बिछाण्यात बदल असेल, झोपेत बदल नसतो. श्रीमंताच्या आणि गरीबाच्या कपड्यात बदल असेल, चपलीत बदल असेल, पायात काही बदल नसतो. पैशाने तुम्ही 50,000चा कॉट खरेदी करू शकताल, पण 2 तासाची झोप नाही. पैशाने तुम्ही कोटी रुपयाचा बंगला खरेदी करू शकताल, पण समाधान नाही खरेदी करू शकणार. पैशाने तुम्ही लाखो किमतीचे कपडे खरेदी करू शकताल, पण अनमोल किमतीचं शरीर खरेदी नाही करू शकत. पैशाने तुम्ही हजाराचा बूट खरेदी करू शकताल, पण अनमोल किमतीचा आणि दुर्लभ असलेला पाय तुम्ही खरेदी नाही करू शकणार. म्हणून शरीराच्या श्रीमंत आणि गरीब शरीरात बदल असेल, समाधानात संसारात अजिबात बदल नसणारे माईबाप. सगळ्यात मोठी गोष्ट आहे ते म्हणजे समाधान. आणि तेच जर हरलं ना तर माणसाला कोणता डॉक्टर नीट करू शकत नाही. सगळ्या रोगावर औषध आहे, चिंत्या रोगावर औषधच नाही. काही ना एवढी चिंत्या रोग झालेत, नुसते टेन्शन घेऊ घेऊ, टेन्शन घेऊ घेऊ, जळता जळणार नाही. एवढी प्रॉपर्टी लोकांची 10 पिढ्या बसून खातील, पण एवढी चिंता असते त्यांना, एवढी चिंता.
माझी पुढची पिढी काय खाईन? ती भूस खाईन, तू बनग्या खाय, दरिद्री कुणीकडचा. इथं काही काही लोक असे सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खावं याची पंचायत आहे. त्या लोकांना टेन्शन नाही, मस्त मळकट गोदडी घेऊन फुटपाथवर झोपत येत होते. पहा तुम्ही, उघडे लेकर आहेत काहीचे, भिकाऱ्याचे लेकर उघडे येत पण जगत येत ना ते. उघडे पागडे येत, शेंबड्याच्या लोळ्या कुणीकडं एकीकडं, मायबाप कुठं बसत येत आपले. मळकट कळकट कपडे तरी सुद्धा जगतात ते, तरी सुद्धा बिनघोरपणे झोपतात. माहिती तुम्हाला आज एवढं सगळे आपलं तरी एवढं टेन्शन आहे आपल्याला, झोपूच देत नाही आपल्याला. एक वाक्य बोलू, प्रपंच करत असताना पुढे पाहू नका तर पाठीमागच्याकडे पहा, आनंद भेटेल तुम्हाला. पुढे पाहताल पुढच्यांचे डोके दिसतील, पाठीमागे पाहताल तर पाठीमागच्याचे डोळे दिसतील तुम्हाला. प्रपंच करत असताना पुढे नाही तर मागे पाहायचं. अरे आपल्या पायात हलकी चप्पल आहे, पण पाठीमागच्याच्या पायात ना तर फाटकी चप्पल आहे, चप्पल तुटली त्याची. आपल्या पायात तरी चप्पल आहे, आपल्या पाठीमागचा अनवाणी पायाने फिरतोय. आपल्या अंगात हलके का होईना कपडे, आपल्या पाठीमागचा फाटके कपडे घालून चालतोय. पुढे पाहताल तर दुःख झाल्याशिवाय राहणार नाही, पाठीमागे पाहताल प्रपंच करत असताना आपल्यापेक्षा खालचे दिसतील, आपल्यापेक्षा गरीब लोक आपल्याला दिसतील. परमार्थ करत असताना मात्र पाठीमागे पाहू नका. अरे आमच्या शेजारचं तर देवपूजा बी करीत नाही, मी तरी करीतो. करीतो म्हणजे काय उपकार करतो का तू? आणि तू पूजा केलं ना काय पांडुरंगाचं अनुदान चालू होणार आहे का? आपल्यासाठी परमार्थ. आपण समोर पाहताल, वर पाहताल परमार्थ करत असताना तर आपल्यासाठी आदर्श आहेत ज्ञानोबा तुकोबा, आदर्श आहेत आपल्यासाठी. समाधान हरवलंय कुठेतरी, काहीतरी चुकतंय आपलं काहीतरी. आणि समाधान ही सगळ्यात मोठी श्रीमंती. जोपर्यंत तुम्ही समाधानी होत नाहीत तोपर्यंत कोणतीच आयुष्यातली गोष्ट, किती महागडी गोष्ट तुम्हाला आनंदच देऊ शकत नाही, अजिबात नाही. काहीतरी हरवलंय. तुम्ही असे नाराज नाराज का दिसताय म्हटले. म्हणे हे व्यास महर्षी नारदजी, मी नाराज याच्यासाठी काहीतरी जीवनात राहून गेले याची खंत मला आहे. म्हटले मी 17 पुराणाची निर्मिती केली, 6 शास्त्र, दशोपनिषद, वेदांची विभागणी, हे सगळं शास्त्र वाङ्मयाची निर्मिती केली, उत्तर मीमांसासारखं ज्ञानप्रधान शास्त्र रचलं, पण मनात समाधान नाही अजून. भगवान परमात्म्याने कुरुक्षेत्रावर अर्जुनाला काय सांगितलं याचं लिखाण मी केलंय, पण परमात्म्याने निजधाम गमन करत असताना उद्धवाला काय सांगितलं हे माझं अजून लिहायचं बाकी. आणि काहीतरी करायचं, काही नाही. आता घर सुंदर बांधून झालंय, सुंदर बांधून झालंय, पण किचनच तेवढं करायचं राहिलं आमचं. ही खंत कुठेतरी मनाला बोचत राहते.
कुठेतरी मनाला समाधान नाही. म्हणे अहो समाधान पाहिजे असेल तर परमात्म्याला गाणं, त्याचं गायन करा. म्हणे मी त्याला गायलंय कुठे? महाभारतात. म्हटले महाभारतात सारी भांडणच येतं. समाधान हा प्रीतीचा परिणाम आहे. महाभारत आहे पण नीतिप्रधान शास्त्र येते आणि समाधान नीतीचा नाही तर प्रीतीचा परिणाम आहे. प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे गा काही केले, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान.